हो सर. काय पोपटराव? अहो, एक काम होतं आपलं.
ही बघा उधार तुमची.
अहो, जरा राव द्या राव. लगेच आम्ही आलो की तुम्ही वय काढायची, काय याचा उपयोग आहे का? मग आम्ही दुकानाला यावं का नाही?
इथं उधारी बघा किती झाली बघा, 2400 रुपये.
होय का? एक काम.
त्यांची
म्हटलं तर कुठं कुठं उधारी करतोय
जमा करा तुम्ही.
माझं ते पैसे घेऊन गेलाय 1000 रुपये त्या दिवशी हा?
ए मावशे, तिथं तुझा पैसे आवाज करायचा नाही.
आवाज करायचा नाही म्हणजे?
देतो म्हणलंय ना.
कवा द्यायचा?
देतो, थांब. हे बोलणं चाललंय ना, मध्ये बोल नको.
अरे मुडद्याने स्वतःच म्हणतोय की देतो देतो हा.
देतो म्हणल्यावर देतो. आम्ही कोणाचं दिलं तेव्हा तुमच्या दोघांचं बुडावणार आहे मी, हा?
आता बघ बाबा.
एक काम कर शेठ, दुकानात साखर किती या?
किती पाहिजे?
अहो, तुमच्याकडे किती ते सांगा.
आमच्याकडे आहे मस्त. किती पाहिजे सांगा.
मला एक ट्रकभर साखर पाहिजे बाबा.
इतकी कशाला?
काय ती बायको सारखं 50 वेळा दुकानाला लावते साखर आणि बोकण्याना.
ए, मला बिस्किटचा पुडा दे, ह्याचा मुडद्याचा असंच चालेल तो घेतोय वय तवा.
काय पुडा घेऊन जाता, पत्ता घेऊन जाता.
ए, कुठला घ्यायचा आहे ग तुला? ओरीव कसला असतो ती बाबा, तू ओरीव दी. हा, बस झाला एक. पप्प्या, पैसे कधी द्यायचा आहे ती सांग.
देतो, पण वाज लेकराला चांगलं चांगलं खाया घालायचं की किती सुकलं या.
चुकलंय वय?
मग काय झालंय तर?
तुला चुकल्यासारखं दिसतंय वय?
आता काय सांगायचं, बिस्किटचं खाया, काजू बदाम तसलं खाया घालायचं, ते आणलंय बिस्किट.
होय की बाबा.
काय चालवलाय पुढा.
हा, पैसे दे की आधी तुला दिलेलं.
देतो, माझ्याच पैसे आले का लगे?
मग आला तिथं टोपी टाकून मला.
हा. मग मावशी, तुझे पैसे देतो मला. बरं ते जाऊ द्या, तुम्ही एक काम करा, एक टरकभर साखर आणि एक पाच सहा पोती बुकणीची आपल्या घरी पाठवून द्या. आणि एक काम करा बरं का शेट, ही घ्या 50 रुपये, हे जमा करा.
बाबा, आणि इकडं ती आता झालं जमा 50 तरी हजार.
मावशे, ती द्या त्यांना, ती जमा कर 50 रुपये.
हा? आता तुझ्याकडे 950 रुपये राहिलं.
कोणाकोणाकडे उधार केली तुम्ही?
अहो.
आमच्याकडे आहे इतकी, ही तरी जमा करणं होतंय का तुम्हाला?
तुम्ही एक काम करा, ते जाऊ द्या आता. हे सगळं ते टरकचं पैसे आणि बुकणीचं पैसे मी पाठवून देतो एक, बरं का? आणि ते साखर घरी पाठवून दे तेवढी. 50,000 राव, बायको हेमट्यावर लावते दुकानाला मला.
माणसं येतात ते.
मामा.